नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत, दररोज एक वेगळा विषय दाखवतोय, हटके विषय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातली सगळ्यात मोठी आज बातमी दाखवणार आहे मी तुम्हाला. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय याच्या प्रांगणामध्ये आहे आणि इथल्या माझ्या पाठीमागे इथे एक रुग्णालयामध्ये GBS या आजाराचा रुग्ण आढळलेला आहे. मी त्या रुग्णाच्या तिथं जाणार आहे. नेमकं काय विषय होता आणि त्या रुग्णावर उपचार कसे झाले याबद्दल नेमकं रुग्णाची प्रतिक्रिया घेणार आहे. त्याच्यानंतर त्याचे नातेवाईक असतील, नातेवाईकच घेणार आहे, डॉक्टरची सुद्धा घेणार आहे मुलाखत मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि नेमकं विषय कोणतेही असू द्या, आम्ही थेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता इथं याच रुग्णालयामध्ये ज्या रुग्णावर उपचार सुरू आहेत, GBSच्या आजाराचा रुग्ण हा अतिशय गंभीर होता आणि त्या रुग्णाला इथं ॲडमिट केलेलं आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मध्ये बघूया आपण थेट त्या ठिकाणी जाऊ आणि नेमकं हा जो आजार आहे हा आजार कशामुळे होतो आणि काय काळजी घ्यायला पाहिजे आणि उपचार घेत असलेल्या रुग्णाची प्रतिक्रिया, या सगळा विषय मी तुम्हाला दाखवणार आहे. आज विषय कोणतेही असो आम्ही थेट आणि आरपार दाखवतोय. तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 4 कोटी 80 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आता सबस्क्राईब करा. थेट बघूया आपण विषयाकडे जाऊ, बघू थेट नेमकं. तुम्ही इथं सिव्हिलला कशासाठी आले होते, काय झालं तुम्हाला?
मला आजार झालता GBSचा. GBSचा आजार झालता. त्याआधी मी स्टेटमेंट घ्यायला सोलापूरला गेलतो.
GBS म्हणजे काय झालं होतं तुम्हाला, काय दुखत होतं सुरुवातीला?
बसलं की उठायला येत नाही, बसलं खाली जमिनीवर उठता येत नाही, मांड्या पेंढऱ्या दुखत होत्या, तेवढ्यासाठी आलतो मी.
मग कुठं सुरुवातीला कुठं दाखवलं तुम्ही?
मग काय सोलापूरला.
सोलापूरला कोणाला?
ते करकमकर म्हणून आहे, त्याने आपल्या सिव्हिलला पाठवलं.
काय झालं? कुठल्या?
उस्मानाबादचे.
हा, हे आजार झाला तुम्हाला कोणी सांगितलं?
हे आजार उस्मानाबाद सोलापूरला उघड पडला ना.
कोणाकडे पडला ते कसं तेच सांगतो, तेच विचारलं काय झालं
करकमकरकडे आधी गेलो, त्यांनी पाठवलं पुन्हा नसावरला डॉक्टरकडे, नसावरला डॉक्टरकडे पाठवलं. मग ते म्हणले नसावरला डॉक्टरकडून फोटो एक्सरा काढा. मग ते एक्सरा काढल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ही बिमारी दावली त्यांनी. मग ते करकमकर रिटर्न गेला बिल ही घेऊन रिपोर्ट. मग ते म्हणले की परत तुम्ही सिव्हिलला जावा, तुमच्या उस्मानाबादमध्ये उपचार चालू आहे, ती करतील. मग परत आम्ही सोलापूरहून उस्मानाबादला आला.
इथं कधी आले?
इथं आलो मंगळवारी.
आज किती दिवस झालं?
आज 11 दिवस झाले.
तुम्ही इथं आल्यावर मग काय सुरुवात कशी झाली, मग काय केलं?
ॲडमिट करून घेतलं खाली.
कुठे घेतलं ॲडमिट करून?
ICU मध्ये.
खाली ICU मध्ये.
हा, मग ICU मध्ये उपचार चालू होते, रोज 5 इंजेक्शन देत होते.
बरं.
हो.
कोणते कोणते डॉक्टर येत होते तुमच्याकडे?
चव्हाण, डुमने साहेब, लाका साहेब, चव्हाण साहेब, लाका साहेब, डुमने साहेब आणि सगळे टॉप त्यांचा येत होता. सगळ्यांनी उपचार केला माझ्यावर. हो.
मग आता तब्येत कशी आहे तुमची?
तब्येत ठीक आहे आता सध्या.
इथं आल्यावर कसं होतं तुम्हाला?
इथं आल्यावर म्हणजे
सुरुवातीला
हात पाय तर गोळ येत होतो, पाय दुखत होता, बसायला उठायला नव्हतं.
मग आता आता
आता फिरायला लागले, चालायला लागले जरा, हे व्यवस्थित झाले जरा.
तुम्हाला सेवा मिळाली का चांगली इथं?
हो हो हो, भरपूर व्यवस्था मिळाली.
सोलापूरहून इकडे आला तुम्ही?
सोलापूर.
तुम्ही सोलापूरला ॲडमिट झाला असता ना तिथं?
नाही नाही, तिथं नाही. त्यांनी सांगितलं आपला उपचार उस्मानला चांगला आहे म्हणून आलो आम्ही माघारी. हां.
मग इथं डॉक्टर भेटत होते तुम्हाला वेळेवरती आता?
तिथंच होती सगळी मधीच, टॉपच्या टॉप मधीच होता.
आता तब्येत तुमची कशी झाली?
चांगले आता, चांगले. हो.
किती दिवस तुम्ही इथं होते?
11 दिवस.
मग आता कधी डिस्चार्ज देणार आहेत, काय बोलले का?
दिले आता, दिलं.
दिले का?
थोडा मोठा इलाज होऊन म्हणा आम्हाला सध्या वाटत नव्हतं इथं उस्मानला. सोलापूरला 6 लाख रुपये खर्च सांगितला होता आम्हाला.
किती?
6 लाख. उस्मानला रुपया खर्च नाही आला आम्हाला. व्यवस्थित केलं सगळं.
लोकांना वाटतं की दवाखान्यात सरकारी काय इलाज होत नाही का असं काय?
याला आम्हाला झाला सोलापूरला 6 लाख खर्च सांगितला होता. त्यात पण एक डॉक्टर सल्ला दिली, बाबा तुमच्या तुमच्या उस्मानमध्ये सिव्हिलमध्ये जावा, तिथं उपचार चालू आहे. मग आम्ही आल्यावर इथं ॲडमिट झालो. आम्हाला 1 रुपया घेतला नाही कशा. चांगला आहे, गोरगरिबा चांगला आहे बाबा, चांगला आहे. ऋण रुपया खर्च जाता इलाज झालाय ना, चांगला इलाज आम्हाला तर झाला, इलाज चांगला झाला, रुपया खर्च आला नाही, काय नाही. हो.
मग आता तुम्ही बरे होऊन घरी चाललात, मग आता काय काय सांगाल?
काय सांगाल, सगळ्या डॉक्टरचा आभार मानतो. सगळ्यांनी माझ्यासाठी धन्यवाद केले, धन्यवाद त्यांचा मानतो. उपचार चांगलं केलं, इलाज झाला. गोरगरिबासाठी डॉक्टर चांगले आहेत.
कोणते?
हे डुमने साहेब, हे ते लाका साहेब, चव्हाण साहेब, सगळं स्टॉपच त्यांचा पूर्ण. सगळ्यांनी सहकार्य आपल्याला केलं ते.
ते पेशंट तुमचे कोण आहेत ते नातेवाईक?
हमारे मराठी में.
हां.
आमच्या पतीला आजार झालता, त्यांना उठा बसा येत नव्हतं. आम्ही समजे खूप घाबरलो होता. मग आता कुठं जावं काय करावं म्हणून कळत नव्हतं, म्हणून आम्ही सोलापूरहून इकडं आलो. परत पुन्हा ती म्हणले की इथं तुमच्या उस्मानाला इलाज होते, तिथं करा. मग इथं आल्यावरती उपचार चांगला झाला आमचा.
पैसे बिशे लागले का?
काही नाही, आमचे उपचार चांगले, पैसे काहीच घेतले नाही.
एवढा मोठा आजार, गंभीर आजार, मग तुम्हाला कळाल्यावर काय वाटलं तुम्हाला?
आम्ही खूप घाबरलो ना, असं आता कुठे जावं, कुठून इलाज करावा म्हणून. परत ती डॉक्टर लोक इथं मग म्हणले आम्ही
मग इथल्या डॉक्टरांनी काय केलं, धीर दिला का नाही तुम्हाला?
हा, ती म्हणले काय घाबरायची गरज नाही, इथं आम्ही बराबर बघतो. मग टायमाला त्याने व्यवस्था चांगली केली, उपचार चांगला केला, औषध गोळ्या टायमाला दिले. हा.
कोणते कोणते डॉक्टर येत होते तिथं?
डुबणे सर, डुबणे सर आणि लाखन सर, डुबणे सर, लाखन सर असं पुरे टाकून के समजे येत होते बघायला. हां.
मग आता आज डिस्चार्ज मिळाला तुम्हाला?
हा हा, डिस्चार्ज दिला आज आम्हाला. चांगले झालं म्हणून जावा म्हणले घरी.
होतं की इथे सर्वसामान्यतः काही इलाज?
हा हा, समजा झालं, चांगलं झालं व्यवस्थित.
सर, काय नाव तुमचं?
माझं नाव डॉक्टर राजशेखर लक्ष्मणराव मेनगुले, फिजिशियन आहे.
बरं. बरं बरं. इथे एक पेशंट ॲडमिट होता GBS आजाराचा. काय होता विषय तो? पेशंट कधी आला होता?
पेशंट आपल्याकडे तब्बल 10 ते 11 दिवसाआधी आपल्याकडे सोलापूरला GBS म्हणून डायग्नोज झालेला आहे. डायग्नोज झाल्यानंतर पेशंट इकडं मॅनेजमेंटसाठी आपल्याकडे आला होता.
बरं.
पेशंटला सर्व रिपोर्ट्स आधी केलेल्या होत्या. पुन्हा रिपीट आपण एक्झामिनेशन केल्यानंतर त्यानंतर पेशंटला आपण MJPJY गव्हर्नमेंटच्या योजने थ्रू IVIG दिलेला आहे आणि पेशंटची ड्रास्टिक इम्प्रूव्हमेंट आहे पेशंटमध्ये.
बरं.
आले पेशंटला आपण डिस्चार्ज करतोय.
आता आज डिस्चार्ज दिला पेशंट.
पेशंटमध्ये चांगलं इम्प्रूव्हमेंट आहे.
सुरुवातीला इथं GBSचा पहिलाच पेशंट आहे का याच्यापूर्वी पेशंट आले होते?
हा आपल्याकडे तब्बल या मागल्या एक 4 वर्षानंतर हा पहिलाच पेशंट आहे.
बरं. साधारणतः किती खर्च येत असतो ह्याच्या आजाराला उपचार करण्यासाठी?
औषधे जे असतात ते महाग असल्याने एक औषध जवळपास 20 ते 22 हजाराला असतं. तर पेशंटला जवळपास आपण 5 औषधं तर दिलेले आहेत. ते जे IVIG असतं ते तर जवळपास 1 लाखाच्या आसपास वर खर्च असतो त्याचा.
बरं. आता इथं ह्या आपल्या ह्या रुग्णालयामध्ये त्याची सेवा कशी मिळणार मग लोकांना?
त्यांचे ह्या जे पेशंट ह्याच्यामध्ये डायग्नोस होतात GBSमध्ये, तर MJPJY योजनेमध्ये आपण ते औषध त्यांना बसून देतो आणि त्यामुळे लोकांचा खर्च कमी होऊन जातो.
GBS म्हणजे आजार नेमकं म्हणजे काय? GBS म्हणजे काय नेमकं? की GBS आजार कशामुळे होतो आणि त्याचं म्हणजे काय कारण आहे व्हायचं?
GBS जे आहे, GBS हा ऑटोइम्युन डिसीज आहे, ज्यामध्ये पेशंटला पहिल्यांदा व्हायरल इन्फेक्शन होऊन रेस्पिरेटरी किंवा युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन किंवा गॅस्ट्रोएंटरायटिस होऊन 10 ते विदिन 2 वीक्समध्ये पेशंटला LMN type peripheral nerve palsy होते, ज्यामध्ये पुन्हा पेशंटला पायाकडून नर्व्स डॅमेज होत जातात आणि फायनली रेस्पिरेटरी फेल्युअरमध्ये जात असतो पेशंट.
लक्षणं काय त्याची असतात?
लक्षणं म्हणजे पेशंट म्हणतो की पायाच्या मसलला किंवा पायाची ताकद माझी कमी होत आहे आणि स्लोली त्याला उभा टाकायलाही अडचण व्हायला लागते आणि ग्रॅज्युअली पेशंटच्या डिपेंडनुसार त्याचे साईन्स सिम्पटम्स असतात.
बरं. काय काळजी घ्यायला पाहिजे अशा रुग्णांनी लक्षणं आढळल्यानंतर? काय सुरुवात कशी, तपासणी कशी केली पाहिजे, काळजी घेणं कशी काळजी घेतली पाहिजे?
काळजी घेतली पाहिजे म्हणजे आता हे अनअवॉइडेबल आहे, म्हणजे बारीक सारीक इन्फेक्शनमधून ऑटोइम्युन डिसीज आहे. त्यामध्ये आपण काय करलं पाहिजे म्हणलं तर पहिल्यांदाच पेशंटचे जेव्हा लक्षणं दाखतात की पायाची ताकद कमी होते की मसल दोन्ही साईडची पॉवर कमी व्हायला लागते, पायाला मुंग्या यायला लागतात, परंतु काही लोकांमध्ये डोळ्याची झडप पडायला लागते. प्राथमिक ह्याच्यामध्येच लोकांनी आलं पाहिजे, ज्यामुळे निदान लवकर लागेल.
आता ह्या रुग्णावर उपचार केला तुम्ही, किती कसं टीम होते, कोणते डॉक्टर होते काय?
आमच्याकडे आपल्या डीन सरांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर डुमने सर आणि आमची फिजिशियन लोकांची टीम आहे. त्यामध्ये लाकाड सरांचंही महत्त्वाचं योगदान आहे.
लोकांना, नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही?
या माध्यमातून मी लोकांना हे आवाहन करू इच्छितो की ज्या लोकांना असे लक्षण दिसतात की पायांचे मसल विकनेस किंवा मसलला एकदा त्यांना उभा टाकायला अडचण येते, पायाला मुंग्या येणे किंवा नमनेस म्हणतो आपण ते येणे, असं आलं तर त्यांनी पहिल्यांदा प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा जे आपले RH hospital असतात तिथून तिकडं फास्ट पहिल्यांदा डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करणं गरजेचं गव्हर्नमेंट सेटअपमध्ये.
बघा, एका रुग्णाला GBSचा आजार झाला आणि तो रुग्ण इथल्या धाराशिवच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा दवाखाना आहे, रुग्णालय आहे, त्या रुग्णालयामध्ये त्या रुग्णानं उपचार घेतलेला आहे. मी तुम्हाला त्या रुग्णाची सुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे, डॉक्टरची सुद्धा दाखवलेली आहे, त्यांच्या नातेवाईकाची सुद्धा दाखवलेली आहे. नेमकं हा जो आजार आहे, हा आजार कशामुळे होतो, याची लक्षणं काय असतात, याबद्दल मी सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. डॉक्टरांनी जी सांगितलेलं आहे की प्राथमिक लक्षणं काय आढळतात, जर असे लक्षणाचे जर रुग्ण कुठं असतील तर तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी डॉक्टरांनी सुद्धा आवाहन केलं आहे. आम्ही सुद्धा आवाहन करतो. डॉक्टरांनी या रुग्णांनी, रुग्णाच्या नातेवाईकांनी काय म्हणालेले आहेत, मी तुम्हाला सविस्तर प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. विषय कोणतेही असो, आम्ही थेट दाखवतोय. परत सांगतो, आमचं चॅनल एक नंबरचं आहे. या चॅनलची वर 4 कोटी 80 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.